एक काळ होता की लोकांचं वय शंभरच्या पुढे राहायचं. लोकांचा मृत्यू हा म्हातारपणाने वृद्ध काळ आल्यामुळे व्हायचा. आणि आज आज अशी परिस्थिती आहे की घडीचा माणसाचा भरोसा नाही. तो आज आहे उद्या राहील की नाही याचा भरोसा नाही. हे कशामुळे होते नेमकं? का माणसाचं आयुष्यमान एवढं कमी झालं? याच्या मागच्या जर कारणांचा आपण अभ्यास केला किंवा याची कारणं मागची जाणून घेतली तर असं लक्षात येईल की आपण आपल्या स्वार्थासाठी आपली जी जीवनशैली आहे ती बदलून घेतली आहे. म्हणजेच पूर्वीच्या काळी लोक कष्ट करायचे, दिवसभर राबराब राबायचे, ज्याच्यामध्ये शारीरिक कष्ट भरपूर होते, त्यामुळे त्यांचं आयुष्यमान दीर्घायुष्य होतं. परंतु आज आपण हळूहळू ती कष्टांची संख्या कमी केली, शारीरिक कष्ट कमी केले, परिणामी आज आपलं बैठे काम वाढलं आणि आज आपल्याला यामुळे अनेक प्रकारच्या आजारांना सामोरं जावं लागतंय. सहज आपल्याला अनेक आजार, रोग सहज आपल्यात गुण गुंफटून घेत आहेत आपल्याला. एवढंच काय तर आपण प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी चेंज करत गेलो स्वतःचा स्वार्थ साधत, आणि तो चेंज आपल्याला आज इतका महागात पडतो आहे की आपलं आयुष्यमान कमी होत चाललं आहे. म्हणून सांगायचं महत्त्वाचं की आपण जे जे बदलत चालू आहोत तर त्याच्या मागचा विचार करा की याच्या मागे आपल्याला फायदा किती आहे, खरंच याच्याने आपल्याला सुख भेटणार आहे का? जर याचा विचार केला तर आपल्याला असं लक्षात येईल की नाही, हे जे आपण करतो आहे हा आपला क्षणिक फायदा आहे, क्षणिक सुख आहे, हे आपलं दीर्घायुष्य सुख नाही. म्हणजेच काय की आपण आपलं जे खाणं आहे, खानपान आहे ते सुद्धा आपण बदलले. बघा, पूर्वीच्या काळी लोक भाकरी खायचे, ताज्या पालेभाज्या खायचे, शेतातलं, ज्याच्यात फक्त सेंद्रिय खताचा वापर करायचा आणि त्याच्यातून ते पिकवलं जायचं. मात्र आज आज आपण हायब्रिड पदार्थ खात आहोत, केमिकलयुक्त रासायनिक खतांचा वापर करून पिकवलेली फळभाज्या भाज्या खातो. परिणामी आपलं आयुष्यमान कमी झालं, आपल्याला आवश्यक असणारे घटक आपल्या शरीरात जात नाही आणि जे जातात ते शरीराला घातक असे विषारी द्रव्य शरीरात जातात. म्हणून एका ठिकाणी आपलं खानपानसुद्धा बदललं आहे. तेच पूर्वीच्या लोकांचं बघितलं तर ते दीर्घायुष्य होण्यामागचं त्यांचं दुसरं महत्त्वाचं कारण ते म्हणजे त्यांचं खानपान. पुढे म्हणजे सांगायचं झालं तर आपण आपली राहण्याची पद्धती बदलली, कपडे बदलले. पूर्वीच्या काळी लोक ऋतुमानानुसार कपडे घालायचे. उन्हाळ्यात लोक सुती कपडे घालायचे, ढिल्ले कपडे घालायचे, सैल कपडे घालायचे. मात्र आज आपण सरसकट जीन्सचा वापर करतो, उन्हाळा असो, हिवाळा असो, पावसाळा असो, आपण ऋतुमानाकडे लक्ष देत नाही.
शरीरावरती, त्वचेवरती हळूहळू या कपड्यांमुळे दाब पडत असतो, हे आपल्याला नकळत लक्षातही येत नाही. टाईट कपडे घालतो, जीन्सचे कपडे घालतो, घाम न शोषणारी कपडे घालतो आणि या सर्वांमुळे अनगिनत असे म्हणजे सांगता येणार नाही असे असंख्य छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या आजारांना आपण नकळत बळी पडत असतो. म्हणून आपण आपली जीवनशैली बदलली पाहिजे, खूप महत्त्वाचे आहे ते. आणि या गोष्टींचा विचार करा तुम्ही की हे बदलून आपल्याला काय भेटलं आहे. क्षणिक सुख काय भेटतं जीन्सचे कपडे वर्षभर घालून? तुम्ही घाला, मी म्हणत नाही नका घालू, परंतु ऋतुमानानुसार ना, हिवाळ्यात ठीक आहे, उन्हाळ्यातही तुम्ही जीन्सचे कपडे घालतात, याच्यामुळे तुमच्या शरीरातला जो घाम निघतो तो घाम त्याच्यामध्ये जिरत नाही, परिणामी तो त्वचेवरतीच त्या ठिकाणी इन्फेक्शन क्रिएट करत असतो. दुसरं म्हणजे जीन्स घातल्यामुळे तुमच्या शरीरावरती असा एक प्रकारचा फिटनेस येतो आणि त्या फिटनेसमुळे त्वचा तुमची सैल राहत नाही, परिणामी त्वचेवर न कळत एक प्रकारचा दाब निर्माण होत असतो. म्हणून आपण हे सर्व बदललं पाहिजे. आणि हे काय विशेष नाही आहे, पूर्वीची लोकही जगत होती, आपणही जगू शकतो, फक्त आपण त्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. आता सांगायचं महत्त्वाचं आहे की हे जे छोटे मोठे आपल्याला आजार येतात नकळत, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा तो म्हणजे हृदयविकार. बऱ्याच जणांना हृदयविकाराचा त्रास आहे. याच्यासाठी वय नाही, वयाची मर्यादा नाही, माणूस पुरुष स्त्री पुरुष स्त्री काही याला बंधन नाही. अगदी म्हणजे सांगता येत नाही की आठ नऊ वर्षाचा मुलगा त्यालाही हार्ट अटॅक येऊ शकतो, इतपत आपली परिस्थिती आज झाली आहे. पूर्वीची लोकांना फक्त म्हातारपणामुळे, फक्त आणि फक्त म्हातारपणामुळे मृत्यू यायचा, आणि आज आज आपल्याला सांगता येत नाही की कुठल्या आजाराने मृत्यू होईल. म्हणजे हे सर्व बदलता येऊ शकतं. यामध्ये महत्त्वाचा जो आहे तो म्हणजे हार्ट अटॅक, हृदयविकार. हा नकळत कुणालाही होऊ शकतो आणि कधीही होऊ शकतो. यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपण आपली राहण्याची पद्धत, खाण्याची पद्धत आणि आपली जगण्याची पद्धत बदलली पाहिजे. खूप गरज आहे काळाची. जगात काहीही महत्त्वाचं नाही आपल्या शरीरापेक्षा, आपल्या आयुष्यापेक्षा काहीही महत्त्वाचं नाही. पैसा तुम्ही दोन पैसे कमी कमवा, पण आयुष्य सुखी जगा. आज सुख समाधान महत्त्वाचं आहे. म्हणून सांगतो, आपली राहण्याची पद्धत बदला, ऋतुमानानुसार कपडे घाला, उन्हाळ्यात सैल कपडेच वापरा, याच्यामुळे तुमच्या शरीराचा दाब कमी होत असतो. त्यामुळे कपड्याची राहणीमानाची पद्धत बदला, खानपान बदला.
आता खानपान बदला म्हणजे काय? आता सगळीकडे म्हणजे ऑर्गॅनिक फूड भेटतं, परंतु खूप महाग आहे वगैरे. तरी पण माझं काय म्हणणं आहे, हायब्रिड फूड खाण्यापेक्षा तुम्ही थोडं खा, पण ओरिजिनल सेंद्रिय खतयुक्त खा. तुमच्याकडे जर शेती असेल तर तुम्ही जर सेंद्रिय खत पिकवलं तर तुम्ही तुमच्यापासून सुरुवात करा, जग हळूहळू सुधरेल. आणि लोकांनाही कळू लागले हळूहळू की सेंद्रिय खतापासून बनलेली फळं, फळभाज्या अतिशय उपयोगी आहे, खाण्यासाठी योग्य आहेत. त्यामुळे लोकही हळूहळू आता सेंद्रिय शेतीकडे वळत आहे. आपण आपली खाण्याची पद्धत बदलली पाहिजे, खाण्याची वेळ बदलली पाहिजे, खाण्याचे पदार्थ बदलले पाहिजे. खूप महत्त्वाचं आहे. प्लास्टिक फूड खाऊच नका, खूप तोटा आहे त्याच्यामुळे. तिसरं महत्त्वाचं ते म्हणजे काम. आजकाल बऱ्याच लोकांना कंपन्यांमध्ये जॉब्स असतात. कंपन्यांचे जॉब म्हणजे बैठे काम, शक्यतो त्याच्यामध्ये शारीरिक हालचाली नसतात, खुर्चीवर बसून कम्प्युटरवरती काम करणं असतं. ठीक आहे, तो एक जॉबचा भाग आहे, तो एक कामाचा भाग आहे. मात्र तुमच्या शरीराची हालचाल झाली पाहिजे. जर तुमच्या शरीराची हालचाल होत नसेल ना तर तुमच्या शरीरामध्ये चरबी जमा होते आणि ही चरबी तुमच्या शरीरातलं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढवते आणि हे कोलेस्ट्रॉल तुमच्या हृदयविकारासाठी सगळ्यात महत्त्वाचा बाधक घटक आहे. ज्याच्या शरीरात कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढलं त्याला हृदयविकाराचे झटके कधी येतील काहीही सांगता येत नाही. म्हणून शरीरामध्ये हालचाल महत्त्वाची आहे, चरबी कमी पाहिजे. यासाठी सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे आपली कामाची पद्धत. तुमचं बैठे काम असेल तर तुम्ही रात्री व्यायाम केला पाहिजे, खूप महत्त्वाचं आहे. रात्री सकाळी दोन्ही वेळेस तुम्ही व्यायामाची सवय लावून घ्या, हे तुमच्या शरीरासाठी योग्य आहे. चरबी अजिबात वाढवून देऊ नका, शरीरासाठी घातक असं ते आहे. जर तुमच्या शरीरातलं कोलेस्ट्रॉल तुम्हाला कमी करायचं असेल तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे व्यायाम. तुम्ही व्यायाम केला पाहिजे. आणि जो हृदयविकार आहे या हृदयविकाराला आपण आपल्या शरीराच्या बाहेर दूर ठेवू शकतो. बऱ्याच जणांची छाती दुखते, तीही आपण कायमस्वरूपी बंद करू शकतो. खूप सोपा असा घरगुती उपाय याच्यावरती आहे. यामध्ये काय करायचं, आलं असतं आपल्या घरामध्ये, बाजारामध्ये सहज आपल्याला उपलब्ध होतं. खूप छोटीशी गोष्ट आहे, घरात सहज उपलब्ध होते आलं. सुंठ म्हणत नाही मी, सुंठ आणि आल्यामध्ये फरक असतो, मी आलं म्हणतो आहे. आलं घ्यायचं, आल्याचा छोटासा तुकडा घ्यायचा, रोज सकाळी चावून खायचा उपाशी पोटी. रोज सकाळी आल्याचा एक तुकडा छोटासा चावून खायचा रोज सकाळी. याच्यामुळे तुम्हाला कधीही हार्ट अटॅक येणार नाही, कधीच हार्ट अटॅक येणार नाही. रोज चावून खायचा. ज्या दिवशी तुम्हाला वाटते की माझी छाती खूपच दुखते आहे, त्या दिवशी तुम्ही आल्याला ठेसायचं आणि त्या आल्याचा चहा बनवायचा. चहा बनवण्याची पद्धत अगदी सोपी. एक कप पाणी घ्यायचं, गॅसवरती ठेवायचं उकळत, त्याच्यामध्ये ठेचलेलं आलं टाकायचं, थोड्या वेळ त्याला वाफ निघू द्यायची, उकळून घ्यायचं आणि ते गार करून पिऊन घ्यायचं. बस, तुम्हाला कधीही आयुष्यामध्ये हार्ट अटॅक येणार नाही, छाती दुखणार नाही. इतका सोपा घरगुती उपाय आहे. फक्त रोज आलं खा, आल्याचा एक तुकडा खा. भूक लागत नसेल तुम्हाला तर आलं घ्यायचं, ठेसायचं, त्याच्यावर थोडं मीठ टाकायचं आणि खाऊन घ्यायचं. हे खाल्ल्यानंतर अर्धा तास पाणी प्यायचं नाही आणि काही खायचंही नाही. अर्धा तासानंतर तुम्हाला बघा स्वतःहून जाणवेल की पोटात कावकाव झाल्यासारखं जाणवेल, म्हणजे तुम्हाला भूक लागेल हळूहळू, तुमची भुकेची सवय बदलेल, हळूहळू वाढेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे की खाण्याची पद्धत बदला. एक एकाच वेळेस जेवण करायचं नाही पोटभर, कधीच नाही. पोटभर जेवण एका वेळेस कधीच करायचं नाही. टप्प्याटप्प्याने तुम्ही जर दिवसातून दोन वेळेस जेवत असाल तर तीन वेळेस जेवा, मात्र एकाच वेळेस पोटभर खाऊ नका. याच्यामुळे तुमच्या शरीरामध्ये चरबीचं प्रमाण वाढण्यास मदत होते. म्हणून जेवणाची पद्धत देखील बदला. खूप सोपे असे घरगुती उपाय आहे, फक्त करत चला, यामुळे नक्की तुम्हाला फायदा होईल.